कमी कर, इको वाहतो जरा. महाराज अभंगाच्या तिन्ही चरणाप्रमाणे जर आम्ही जीवन जगलो तर महाराज म्हणतात तुम्ही आहात भगवत स्वरूप आणि पोहोचाल सुद्धा भगवत स्वरूपाला. निळा म्हणे स्वरूप सिद्धी नित्य समाधी हरिनामे. खरं पाहायला गेलं तर तुम्हीच देव आहे. देवची बरे देवची बरे तुका म्हणे खरे तुम्ही, तुम्हीच देव आहात, पण पोहोचायचे फक्त त्या स्वरूपाला. निळा म्हणे स्वरूप सिद्धी नित्य समाधी हरिनामी. असं केलं तर काळ सार्थक केला त्यांनी, धरिला म्हणे विठ्ठल. अशा काहीशा आशयाचा अभंग विधाला. ऐका, अगदी हृदयाच्या सातव्या कप्प्यामध्ये बंद करून ठेवाल इतकं गोड कीर्तन आणि एकदम साध्या सोप्या भाषेत कीर्तन करणार आहे, जसं तुम्हाला आम्हाला समजेल तशा पद्धतीने. ऐका, अभंगाची मेन भूमिका आहे सार्थकी जीवनाची. महाराज म्हणतायत आम्हाला जीवन मिळालंय, आमचा जन्म काय केलाय आम्ही सार्थकी केलाय आणि जन्म मिळाला सार्थक करण्यासाठी बरं का. प्रत्येकाला तुम्हाला आम्हाला आयुष्य मिळालं ना, हे आयुष्य सार्थकी करण्यासाठी मिळालं. मग त्याला मी तुम्हाला काही साधे प्रश्न विचारले, त्याची काही साधी उत्तरं देत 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 आपण अभंगाच्या आणि कीर्तनाच्या शेवटाकडे जाणार आहोत. माझा आवाज तुम्हाला स्पष्ट कळतोय? कळतोय? काय अडचण नाही? ऐकून जा. मला एक सांगा, चांगल्या माणसाला का किंमत आहे? चांगल्या माणसाला का किंमत आहे?
त्याचं कार्य चांगलं असतं सगळं.
कोण बोलतंय बाबा?
मीच आहे.
काय झालं?
कार्य चांगलं असतं म्हणून चांगल्या माणसाला केलं.
चांगल्या माणसाला किंमत आहे का? कारण त्याचं कार्य चांगलं आहे.
चांगलं.
पण त्याचं कार्य चांगलं हे कशावरून? आता कसं करायचं?
आपण अगोदरच त्याला चांगलं म्हणलोय ना.
चांगलं म्हणतोय ना, पण ते चांगलं हे कशावरून? त्याचं कार्य चांगलं आहे याच्यामुळं. पण त्याचं कार्य चांगलं हे कशावरून? कारण वाईट कार्य करणार सुद्धा कोणतरी आहे म्हणून, बरोबर ना?
हां.
असं उत्तर हवं, बरोबर ना? या जगात वाईट जीवन जगणारी माणसं भरपूर आहेत म्हणून चांगल्या माणसाला काय किंमत आहे. मला सांगा, या उजेडाला का किंमत आहे?
अंधार आहे म्हणून.
उजेडाला का किंमत आहे? अंधार आहे म्हणून, बरोबर ना?
अंधार
सावलीला का किंमत आहे?
ऊन असं.
ऊन आहे म्हणून. तसं सार्थक जीवनाला किंमत आहे. या जगात निरर्थक जीवन जगणारी माणसं भरपूर आहेत म्हणून. कदाचित निरर्थकतेची यादी विशाल दादा 99% आणि एखादाच असा आहे जो सार्थकतेच्या मार्गाने चालतोय. विरळा पावे, विरळा पावे, विरळा पावे एखादा. एखादाच असा आहे जो सार्थकतेच्या मार्गाने वाटचाल करतो. विशाल दादा, त्यामध्ये शांती ब्रह्म पुरीकर बाबांचं नाव आहे, त्यामध्ये गाथामूर्ती रामभाऊ राऊत बाबांचं नाव आहे, त्यामध्ये बंडातात्या कराडकरांचं नाव आहे. हा आपला सगळ्याचा प्रवास त्या मार्गाने चालू आहे, पण आमचा जन्म सार्थकी लागेलच असं नाही.
बरोबर आहे ना? म्हणजे आमचा जन्म सार्थकी लागेल असं सांगता येत नाही. सार्थक तर आम्हाला आजच्या कीर्तनात बघायचं आहे, त्यासाठीच मी आलोय. पण सार्थक सांगता सांगता या जगात निरर्थक काय हे मला तुम्हाला आधी पटवून द्यायचंय आणि त्यासाठी मी माऊलीकडे जाईल. चला आपण सगळेजण जाऊ, मी एकटा जाऊन जमणार नाही, आपण सगळेजण. एक विष्णू, त्या भोंग्यांचा आवाज जरा उशिरा येतोय, बरोबर ना? त्याचा आवाज उशिरा येतोय का बरं तसं होतंय? हा अगदी बरोबर, आता बरोबर. तुम्हाला सगळ्याला ऐकू येतंय? बसलेले येतंय का? पाऊस पडेल का? फक्त नॉर्मल त्यांचा, मला आला नाही पाहिजे त्याचा आवाज, थोडा रिटर्न येतोय. हा आता बरोबर झालं, काय अडचण नाही. ऐका, सार्थक जीवन समजून तर घ्यायचंय, पण त्याच्या अगोदर मला या जगात निरर्थक काय हे तुम्हाला समजून द्यायचंय आणि त्यासाठी आपण माऊलीकडे जाऊया. चला सगळेजण माऊलीकडे जाऊया. माऊली, तुम्ही ज्ञानेश्वरी सांगताय आणि सच्चिदानंद बाबा ते काय करतायत, लिहितायत. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा अध्याय सांगून झालाय आणि लिहूनही झालाय. आणि माऊली तुम्ही 16व्या अध्यायापर्यंत येऊन पोहोचताय. माऊली 16व्या अध्याय तुम्ही सांगताय आणि 16व्या अध्यायाच्या मध्यावरती तुम्ही ज्ञानाची लक्षणं सांगत असताना अज्ञानही बोलताय. माऊली, आम्ही जर तुमच्यापुढे ज्ञानाचं श्रवण करायला बसलोय तर आम्हाला ज्ञानाचं ज्ञानामृत पाजा ना, अज्ञानाबद्दल का बोलताय? माझ्याकडे लक्ष द्या. माऊली, तुम्ही जर ज्ञान सांगताय ना, आम्ही जर ज्ञानाचं श्रवण करायला बसलोय तर आम्हाला ज्ञानाचं ज्ञानामृत पाजा ना, अज्ञान का सांगताय? माऊली म्हणतायत उगाच मनात आलं सांगायला लागलो असं नाही. या जगातल्या ज्ञानी आणि अज्ञानी लोकांची मी अवस्था बघितली आणि ती अवस्था बघितल्यानंतर ज्ञान सांगता सांगता अज्ञानही सांगणं तेवढंच मला गरजेचं वाटतंय, म्हणून मी अज्ञान सांगतोय. माऊली किती गोड बोलताय बघा. त्याचे ते त्याच्या वया लागे, पण कळाले पाहिजे प्रसंगी ते आधी. जी गोष्ट टाकून द्यायची त्यात किंचित शंका नाही, पण महाराज ती कधी कळायला पाहिजे, कळायला पाहिजे प्रसंगी ते आधी. चला मी पुढे जाईल. जी गोष्ट ज्या कामासाठी मिळाली आहे त्या कामासाठी जर तिचा यथासंग वापर झाला तर त्या गोष्टीची सार्थकता आहे, नाही तर त्या गोष्टीची काय?